नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchan तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हरभरा कटलेस. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अगदी कमी वेळेत एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आहे, लवकरात लवकर होते. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी इथं तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, एक वाटी ग्रीन चणे घेतलेले आहेत म्हणजेच हरभरा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर दोन चमचे तांदळाचं पीठ. तर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं दरदरीत वाटून घ्या. हे हरभरे आपल्याला प्लस मोडमध्ये फिरून असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही छानसर छानपैकी मी असे जाडसर वाटून घेतलेले आहेत. त्याचबरोबर बटाटा सुद्धा असा मी खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलेला आहे. बटाटा उकडून पूर्णपणे थंड करा, मगच तो रेसिपीमध्ये घ्या. तर त्यामध्ये घालण्यासाठी मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर भरपूर सारी कोथिंबीर, इथं आलं आणि लसूण छान खिसून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या चॉप करून घेतलेल्या आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा चॉप केलेला आहे. त्याचबरोबर अर्ध निंबूसुद्धा घेतलेला आहे. तर हे सर्व जिन्नस आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. तर दाखवल्याप्रमाणे मी सर्व जिन्नस खिसलेल्या बटाट्यामध्ये घालून घेतलेले आहेत. जे जाडसर वाटलेलं वट हरभरा सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी काही सुके मसाले घेतलेले आहेत, तर ते कोणते आहेत ते बघूया. तर चवीनुसार मीठ आहे, काळे मिरे पूड आहे आणि हे धने जिरे पूड आहे, हळदी पावडर, सोबतच जिरे घेतलेले आहेत, लाल तिखट आणि गरम मसाला. तर हे सर्व जिन्नस यामध्ये घालून एकजीव करून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे आपल्याला दोन चम्मच. तर तांदळाचं पीठ नसल्यास तुम्ही बेसन पीठ सुद्धा यामध्ये घालू शकता. सोबतच अर्धा निंबू पिळून घ्यायचा आहे यावर आणि हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. तर यामध्ये अगदी एक चम्मच मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे आणि याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला मीडियम. तर इथं बघू शकता अशा पद्धतीची मी पेस्ट बनवलेली आहे. तर आता आपण कटलेस बनवून घेऊया. तर हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आपल्याला.
आणि छान असे कटलेस बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही याला टिक्कीसुद्धा म्हणू शकता. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही शेप देऊ शकता. तर मी अशा पद्धतीचे कटलेस बनवत आहे. तर अशा पद्धतीचे आपण सर्व कटलेस बनवून घेऊया. तर अशा पद्धतीचे मी कटलेस तयार केलेले आहेत. तर याला आपल्याला कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये, तर कॉर्नफ्लॉवरची जी पेस्ट बनवलेली होती आपण त्याला परत एक वेळेस असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्येच डुबून आपल्याला शालो फ्राय करायचे आहे. तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर मी इथे शालो फ्राय करत आहे. वरती मी तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि त्यावर तेलसुद्धा टाकलेलं आहे. तर तेल असं छान असं तापलेलं आहे. तर असंच एक एक आपल्याला या पेस्टमध्ये भिजून, कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये भिजून असे शालो फ्राय करायला टाकायचे आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व टाकून घेऊया. तर इथं बघू शकता सर्व कटलेस टाकून झालेले आहेत. आणि कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये टाकायचं कारण म्हणजे त्याने एकदम असं कुरकुरीत अशी आपला कटलेस तयार होतो. आणि अशा पद्धतीचे मी शालो फ्राय करत आहे. तर एक साईड आपले कटलेस छान फ्राय झालेले आहेत. तर आपण आता छान असे पलटून घेऊया. तर डीप फ्राय न करता छानपैकी असे शालो फ्राय सुद्धा एकदम कुरकुरीत आणि कमी तेलामध्ये होतात. तर अशा पद्धतीचे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथं बघू शकता अतिशय छान असे कुरकुरीत आपले कटलेट तयार झालेले आहेत. आणि दुसरी सुद्धा बॅच आपली शालो फ्राय करायला सुरुवात झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता शालो फ्राय करून घेणार आहोत. तर दुसरी बॅच सुद्धा आपली फ्राय झालेली आहे. तर रेडी झालेले आहेत आपले हरभरा कटलेस. तर तुम्ही इथं बघू शकता अतिशय छान असे झालेले आहेत. तर मग तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आवाजावून आवाजावून तुम्हाला कळतच असेल की किती कुरकुरीत झालेले आहेत ते आणि खायला सुद्धा अतिशय टेस्टी लागतात हे. तर मग असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.